नमस्कार. आजपासून आपण समानार्थी शब्द प्रत्येक अक्षरानुसार जे काही या पुस्तकात समानार्थी शब्द दिलेले आहेत, रोज आपण एक एक शब्द करण्याचा रोज प्रयत्न करणार आहोत. मग समानार्थी शब्द असो, विरुद्धार्थी शब्द असो, नंतर अनेक शब्दसमूहांसाठी एक शब्द, त्यानंतर वाक्प्रचार, हे प्रत्येक अल्फाबेटनुसार किंवा अक्षरानुसार दिलेले आहेत, तर आपण त्यानुसार ते घेणार आहोत. ठीक आहे. ऑलरेडी मी आदरणीय बाळासाहेब शिंदे सरांच्या पुस्तकातली जी काही व्होकॅब्युलरी आहे ती सगळी मी कंप्लीट ऑलरेडी केलेली आहे आणि आजपासून मी या पुस्तकातली जे जे काही व्होकॅब आहे ते कंप्लीट करून घेणार आहे. तर सुरुवात करूया आपण आजच्या पहिल्या लेक्चरला. बघा, बरेच वरून बरेच शब्द दिलेले आहेत, समानार्थी शब्द, ते आपण बघूया. पहिला जो शब्द आहे त्याच्यातले दोन शब्द उच्चारायला अतिशय अवघड आहे. तुम्हाला मी तर उच्चार करून दाखवेल, तुम्ही करून बघा, मग तुम्हाला कळेल बोलायला किती अवघड आहेत ते. अरुण, हां, अरुण, तर हे दोन शब्द म्हणते मी त्याचे समानार्थी. बघा, अ ऋ न आणि अ ऋ नी. हां, उच्चार करून बघा, आपल्याला कष्ट घ्यावे लागतात बरेच. अ ऋ न, अ ऋ नी, लक्षात ठेवा, हे अरुणचे समानार्थी शब्द आहेत. पुढचं आहे ऋणमुक्त, दिवाळखोर नसलेला. अरुण म्हणजे हां, अनृण, अनऋणी, ऋणमुक्त आणि दिवाळखोर नसलेला. आता त्याच्याशीच लागून एक दुसरा शब्द बघू, अनृत. हां, अनृत हा तरी नीट उच्चारता येतोय. हां, अनृतचा अर्थ होतो खोटे मिथ्या, खोटे मिथ्या. अनृत म्हणजे खोटे मिथ्या, हे त्याचा समानार्थी शब्द आहे. पुढे बघा, अक्कड. अक्कडचा समानार्थी शब्द बघा, ऐट, डौल, दिमाग, नखरा, मिजाज, गर्व, ताठा, अभिमान. अक्कडचे समानार्थी शब्द पुन्हा बघा, ऐट, डोल, दिमाग, नखरा, मिजाज, गर्व, ताठा, अभिमान. आकस, द्वेष, मत्सर, हेवादावा, दुजाभाव, कमी लेखणे. अगडबम, गलेलठ्ठ, लठ्ठ भारती, धिप्पाड, तगडा, आडदांड. अगतिक, निरुपाय. अगतिक म्हणजे निरुपाय. अगत्य, अगत्य, आस्था, आदर, कळकळ, काळजी. अगत्य, आस्था, आदर, कळकळ, काळजी. अगाध, अमर्याद, गहन, अगम्य, अतर्क्य, अनंत. अगाधचे काय? अमर्याद, गहन, अगम्य, अतर्क्य, अनंत. अचपळ, चपळ, उत्पाती, चंचल, अस्थिर, भरारा. अचंबा, आश्चर्य, नवल, विस्मय, अवाक. अचल, स्थिर, निश्चल, दृढ, जड. अचेतन, जड, चैतन्यरहित, निर्जीव, गतप्राण. अजस्र, प्रचंड, जंगी, अवाढव्य. अजागळ, बावळा, नेभळट, कर्तृत्वहीन. अजान, नेणता, अज्ञ. अचाट, लोकोत्तर, अपरिमित, अलौकिक, असामान्य, महत. अजिजी, गयावया, दीनता, लीनता, याचना. अटकळ, अदमास, अंदाज, तर्क, कयास. अतिथी, अभ्यागत, पाहुणा, सोयरा. अदृश्य, अगोचर, गुप्त, लुप्त. अद्वैत, अभेद, एकरूपत्व. अद्वैत, अभेद, एकरूपत्व. अधर, अधर म्हणजे ओठ, ओष्ठ. अधू, लुळा, पंगू, विकल, दिव्यांग. अधोमुख, अधोवदन, खिन्न, अवमानित. अध्याय, खंड, पर्व. अर्ध्वयू, धुरीण, प्रमुख. अर्ध्वयू, धुरीण, प्रमुख. अनंग, मदन, मनोज, मन्मथ, कामदेव. अनन्वित, बेताल, अमर्याद. अनवरत, अविरत, अखंड, अविच्छिन्न, अनपरत. सलग, एकसंघ. अनहित, अहित, तोटा, नुकसान, घाटा. अनादि, आरंभरहित, उत्पत्तिरहित, अनंत. अनासक्त, उदासीन, विरक्त. अनृत, खोटे, मिथ्या. अनुदार, कंजूस, कृपण, संकुचित, संकीर्ण. अनुनय, विनंती, प्रियाराधन, प्रार्थना. अनुभव, प्रचिती, अनुभूती, प्रत्यय. पुढे बघा. अनिवार, अतिशय, फार, अमर्याद. अपरूप, विशेष प्रकारचे, अप्रप. आविर्भाव, डौल, देखावा, अवडंबर. अनुमान, संकोच. अनुमान, अदमास, तर्क, अटकळ. अनुचारी, अनुगामी, अनुचर, शिष्य. अनुराग, प्रेम, प्रीती, अनुरक्ती. अनुज्ञा, आज्ञा, परवानगी. अनान्नदशा, विपन्नावस्था. अपकारी, उपद्रवी. अपकृत्य, दुष्कृत्य, दुष्कर्म. अपमान, अपमान, उपमर्द, तेजोभंग, पान उतारा, अनादर. बघा, अपमान, अपमर्द, सॉरी, अपमान, उपमर्द, तेजोभंग, पान उतारा, अनादर. अपरोक्ष एक काय? दृश्य, दृग्गोचर आणि दुसरा अर्थ पाठीमागे दृष्टीआड. अपरोक्ष म्हणजे काय? दृश्य, दृग्गोचर आणि दुसरा पाठीमागे दृष्टीआड. अपहार बघा, अपहार लुबाडणूक, अफरातफर, लुबाडणूक, अफरातफर. पुढे अपाय, इजा, दुखापत. अपार, अपरिमित, अमर्याद. अपूर्वाई, विलक्षणपणा, नवलाई. अप्रतिम, अनुपम, निरुपम, अजोड. अप्रतिष्ठा, दुष्कीर्ती, दुर्लौकिक, मानखंडना. अप्रशस्त, अनुचित, गैर, अशिष्ट. अप्रस्तुत, अप्रासंगिक, असमयोजित, असमयोचित, अनुचित म्हणजे काय? अप्रस्तुतचे समानार्थी शब्द आहेत. पुढे बघा, अफवा, कंडी, वदंत, भूमिका, बाजार गप्पा. अबोल, मुखस्तंभ, मुखदुर्बल, घुम्या, मितभाषी. अभिनिवेश, अभिमान, अहंकार. अभिलाषी, लुप्त, हावरा, आकांक्षी. अभिवादन, नमस्कार, प्रणिपात, नमन, प्रणाम. अभ्युदय, उत्कर्ष, भरभराट, ऊर्जितावस्था, उन्नती. अमदानी, कारकीर्द, अंमल. अमुक, विवक्षित. अमूर्त, अव्यक्त, निराकार. अमृत, सुधा, पीयूष, संजीवनी. अर्जुन, पार्थ, धनंजय, फाल्गुन, किरीटी, सव्यसाची, जिष्णू. अर्धचंद्र, हकालपट्टी, गचांडी, उचलबांगडी, उच्चाटन. अर्धांगी, पत्नी, श्री, भार्या, जाया, दारा, कांता, दुयिता, बायको, सहधर्मिणी, सहचारिणी, वल्लभा, गृहिणी, घरधनीन, कारभारीण. अर्वाचीन, आधुनिक, सध्यकालीन, सांप्रतचा. अनर्ध, अमूल्य. अर्ध, किंमत, मूल्य. अलंकार.
आभरण, लेणे, भूषण. अलभ्य, दुर्लभ, दुष्प्राप्य. अवखळ, उनाड. दांडगा, खोडकर, खट्याळ. अवडंबर, भपका, डौल. अविधवा, सुवासिनी, सवाष्ण, सधवा. अविनय, औद्धत्य. अशांत, क्षुब्ध, अस्वस्थ, खवळलेला. असत्य, मिथ्या, अनृत, लटके, खोटे. असहिष्णु, असहनशील. असीम, निस्सीम, अमर्याद. असूया, मत्सर, द्वेष, हेवा, ईर्षा. अस्मिता, स्वाभिमान. अहम हमिका, अहम हमिका. स्पर्धा, चढाओढ, ईर्षा, चुरस. अहर्निश, रात्रंदिवस, अहोरात्र, निशिदिन. पुढे बघा. अग्रिम, आदिम, आद्य, प्रथम, अगोदर, आरंभ, प्रारंभ, सुरुवात. अभिधान, नामधेय, नाम, नाव, आख्या. अभिमन, प्रिय, आवडता. अनुचर, दास, नोकर, सेवक, भृत्य. अरण्य, कानन, वन, कांतार, बिपिन, अटवी, जंगल. अत्यंत, अतीव, भृशम, पुष्कळ, अपरिमित, अपार, असीम, असंख्य, बहुत, अगणित, अमर्याद. अचल, निश्चल, स्थिर. अडवलेला, अवरुद्ध. अधिष्ठान, आधार, आश्रय. अभिवृद्धी, भरभराट. अवसर, संधी. अंधस, अन्न. अभिधान, संवाद, भाषण. अंगरस, चीक, वनस्पतीचा रस. अवहेलना, अनादर, तिरस्कार. अभिमुख, समोरासमोर. अधम, नीच, निशुल्क. सॉरी, निशुल्क नाही, चुकून झालं. अधम, नीच, क्षुल्लक, क्षुल्लक. ठीक आहे, चुकून झालं माझ्याकडून. अधम, नीच, क्षुल्लक. अनघ, निष्पाप, निर्मळ, सुंदर. बघा, जेव्हा आपण सलग वाचत जातो ना, कोणताही ब्रेक न घेता, तेव्हा होऊ शकतं बरं का. तुम्ही एकदा ट्राय करून बघा. त्यामुळे चुकून मी जर चुकीचं काही बोलली असेल, पण इथे मी तुम्हाला दाखवते पण आहे तर, आणि मी चुकीचं बोलली आणि इथे लिहिलेलं वेगळं असेल, तर तेवढं प्लीज कन्सिडर करा. अनावधानाने ते होतं. अधम, नीच, क्षुल्लक. अनघ, निष्पाप, निर्मळ, सुंदर. अनवद्य, अनिंद्य, स्तुत्य, श्लाघ्य, प्रशंसनीय. अभिभव, निंदा, दूषण. अकृत्रिम, नैसर्गिक, स्वाभाविक, खरे, वास्तविक. अनाथ, पोरका, निराश्रित, निराधार.
पुढे अग्नी, जातवेद. बघा, अग्नी, जातवेद, शिखी, कृशान, आग, अनल, पावक, वन्ही, वैश्वानर, हुताशन, धग, आग्न, विस्तव, ज्वाला, जाळ, अंगार, वनवा, वडवानल, निखारा, आगीन. अघटित, असंभाव्य, अशक्य, अपूर्व, नवल. पुढे बघा, अचरट, वाह्यात, व्रात्य, बावळट, अविचारी. अचानक, आकस्मिक, अवचित, एकाएकी, एकदम, अनपेक्षित. अचाट, विलक्षण, चमत्कारिक, अजब. कल्पनातील, भलते, असामान्य, अकल्प्य, गजब. ठीक आहे, आपण अजून हे संपलेले नाही आहेत अवरचे. बघा, मी तुम्हाला दाखवून देते. हे बघा, हे पेज एक आहे आणि इथपर्यंत आहे. बरं, ठीक आहे, आपण कंप्लीट करून घेऊ, नाही तर बरं ठीक आहे, पुढच्या याच्यात बघू, कारण एकाच वेळेस खूप नको एवढं आता ठीक आहे. हां, पुढच्या पार्टमध्ये आपण अशी रिलेटेड पुढचे समानार्थी शब्द बघूया. धन्यवाद.